आदिवासी प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण देण्यात यावे यासह इतर मागण्यांसाठी बंजारा समाजाच्या वतीने यवतमाळमध्ये सोमवारी भव्य असा आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर TC Rathod यांनी पत्रपरिषदेत दिली आहे. हैदराबाद गॅजेटियर व CP and Berar गॅझेटनुसार अनुसूचित जमातीच्या आरक्षणास बाधा न आणता स्वतंत्र अनुसूचित जमाती सूची तयार करून बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या एकमेव मागणीसाठी 1 लाख बंजारा समाजाच्या वतीने येत्या 6 ऑक्टोबरला यवतमाळ शहरात जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केल्याची माहिती अखिल भारतीय बंजारा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर TC Rathod यांनी दिली. सोमवारी यवतमाळ शहरातून संपूर्ण जिल्ह्यातील बंजारा समाज ST आरक्षणासाठी मोर्चा काढणार आहेत. मोर्चाची तयारी पूर्ण झाल्याची माहिती यावेळी आयोजकांनी पत्रकार परिषदेतून दिली.
मी doctor TC Rathod, president all India Banjara Seva Sangh, सोबतच आरक्षण कृती समिती यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यात 6 तारखेला मोर्चा अरेंज केलेला आहे आणि त्याला रीतसर परमिशनसुद्धा मागितलेली आहे. साधारणतः 16 तालुक्यामधून एक आतापर्यंत जे मोर्चे झालेले आहेत, इकडे नांदेड, परभणी, जालना, बीड, अपेक्षित 1 लाख लोक अपेक्षित आहे. आणि मुख्य मागण्या ज्या आहेत, हैदराबाद गॅझेटियर जे आहेत, तो हैदराबाद गॅझेटियर आणि CP Berar gazetteer. CP Hyderabad गॅझेटियरमध्ये बंजारा समाज, बंजारा लंबाडी हा त्या गॅझेटियरमध्ये 24व्या नंबरवर मेन्शन केलेला आहे. तसंच CP and Berar जे गॅझेटियर आहे त्या गॅझेटियरमध्ये नंबर 4वर बंजारा समाज शेड्यूल ट्राईबमध्ये हा इव्हिडन्स आहे दोन्ही हैदराबाद गॅझेटियर आणि CP Berar. Hyderabad गॅझेटियरमुळे मराठवाड्याला फायदा होईल, सोबतच CP and Berar गॅझेटियरमुळे विदर्भ आणि खानदेश हे सर्व इन्क्लूड होतील. म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्राला ही मागणी आहे. आणि पर्टिक्युलरली आमची मागणी आहे की शेड्यूल ट्राईब स्टॅटस मिळावं. शेड्यूल ट्राईब स्टॅटस म्हणजे सध्याच्या ज्या शेड्यूल ट्राईबमध्ये बाकीच्या ज्या कम्युनिटीज आहेत त्या कम्युनिटीचा आम्हाला त्यांचा हिस्सा नको, आमच्यासाठी सेपरेट कॅटेगरायझेशन म्हणजे 342B करून सेपरेट कॅटेगरायझेशन करून आम्हाला रिझर्वेशन देण्यात यावं, त्यांच्या सब क्लासिफिकेशन नको. आणि मागण्यामागे पुरावे आहेत. साधारणतः लोकूर कमिटी, थाडे कमिटी, नंतर बापट आयोग, मंडल आयोग आणि ह्या रिसेंटली इदाते आयोग, ह्या कमिशनची रिपोर्ट, कमिटीची रिपोर्ट आणि आमची शेड्यूल ट्राईब म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा, बिहार बंजारा समाज शेड्यूल ट्राईबमध्ये आहे आणि काही स्टेट, चार स्टेटमध्ये शेड्यूल कास्टमध्ये आहे. तर आम्ही रिझर्वेशन की युनिव्हर्सल रिजन शेड्यूल ट्राईबमध्ये मिळावं. आम्ही ज्या शेड्यूल ट्राईबच्या क्रायटेरिया आहेत त्या सर्व पाचही क्रायटेरिया फुलफिल करतो आहे. आणि जेव्हा आम्ही पाहतो की आमचा एक नातेवाईक शेड्यूल ट्राईबच्या फॅसिलिटीज मिळून आर्थिकदृष्ट्या आणि माहीत म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या तो विकास, त्यांचा विकास झालेला आहे आणि तोच लहान भाऊ इथे ह्या फॅसिलिटीज मिळत नसल्यामुळे ह्या सर्व सोयीपासून वंचित राहतो. ही महत्त्वाची शेड्यूल ट्राईबची मागणी आहे आणि या मागणीसाठी ही जी साधारणतः 21 मोर्चे निघालेत आणि इन फ्युचरमध्ये आणखी चालू आहे. आणि शासनाला ना आम्ही हे महाराष्ट्र राज्याला तिथे शासनाला रिप्रेझेंटेशन दिलं आहे, सोबतच गव्हर्मेंट ऑफ इंडिया तिथे रिप्रेझेंटेशन मिळालं आहे. आणि ही आंदोलने आम्ही संविधानिक पद्धतीने करणार आहोत, ज्या माध्यमातून बाकी दुसऱ्या कोणत्याही समाजाशी म्हणजे त्यांचं नुकसान होणार नाही किंवा शासनाच्या मालमत्तेचं कोणतं नुकसान होणार आहे. आणि आम्ही आमच्या हक्काचं मागतो, दुसऱ्याला जे मिळतं त्यांचा तो आम्ही वाटा मागत नाही आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आमच्या जे संविधानिक हक्क आहेत, बेसिक राईट्स आहेत, त्या दृष्टीने आम्ही हे आंदोलन करतो. Thank you.